आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
जनतेला वेठीस धराल तर कारवाईला सामोरे जावे लागेल, आमदार रोहितदादा पाटील यांचा अधिकाऱ्यांना इशारा. कवठे महांकाळच्या आमसभेत अधिकाऱ्यांच्यावर तक्रारी बरसल्या. आमदार रोहितदादा पाटील यांच्या आमसभेला मोठी गर्दी. कवठे महांकाळ येथे आमदार रोहितदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आमसभेला मोठी गर्दी झाली होती. या आमसभेमध्ये अनेक नागरिकांनी आपल्या तक्रारी मांडल्या व त्याचे निरसन आमदार रोहितदादा पाटील यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले. महसूल विभाग, पोलीस ठाणे, विद्युत वितरण विभाग यांसह अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र आमदार रोहितदादा पाटील यांनी नागरिकांच्या तक्रारी पाहता चांगलाच संताप व्यक्त केला. अधिकाऱ्यांची यावेळी चांगलीच खरडपट्टी आमदारांनी केली. जनतेला वेठीस धराल तर कारवाईला सामोरे जा, असा इशारा आमदार रोहितदादा पाटील यांनी आमसभेत सर्व अधिकाऱ्यांना दिला. कवठे महांकाळ शहरातील श्री सिद्धनाथ मल्टीपर्पज हॉल येथे आमदार रोहितदादा पाटील यांची आमसभा पार पडली. प्रारंभी प्रशासनातील सर्व विभागाचा आढावा यावेळी घेण्यात आला व त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास पार पडला. यावेळी तहसीलदार अर्चना कापसे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्यासह प्रशासनातील सर्व प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. कवठे महांकाळ तालुक्यात तब्बल 16 वर्षानंतर आमदार रोहितदादा पाटील यांची आमसभा संपन्न झाली. ही आमसभा तब्बल 8 तास चालली. आमदार रोहितदादा पाटील यांनी 8 तास मंचावरील खुर्चीवर बसून नागरिकांच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना जाब विचारत चांगलेच धारेवर धरले. मागील 16 वर्षापासून पंचायत समितीची आमसभा झाली नसल्याने नागरिकांच्या समस्यांचे गाऱ्हाणे आमदार रोहितदादा पाटील यांना ऐकायला मिळाले. महावितरण विभागाकडून नागरिकांना 4 तास वीज दिली जाते. स्मार्ट मीटर बसविण्यासंदर्भात नागरिकांना सक्ती केली जात आहे. महावितरणचे कर्मचारी नागरिकांची कामे वेळेवर करत नाहीत, याचा अनेक तक्रारी यावेळी नागरिकांनी केल्या. अन्न औषध प्रशासन विभागाकडून ठोस कारवाई केली जात नाही. त्यांचे कर्मचारी कवठे महांकाळ तालुक्यात फक्त हप्ते घेण्यासाठी येतात, असा खणखणीत आरोप यावेळी नागरिकांनी केला.
यावेळी आमदार रोहितदादा पाटील यांनी अन्न औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच झोडपले. कवठे महांकाळ पोलिसांनी अवैध व्यवसाय तत्काळ बंद करण्याचा इशारा आमदार रोहितदादा पाटील यांनी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना दिलेला आहे. पोलीस सर्वसामान्यांची दखल घेत नाहीत. स्वच्छतेचा ठेकेदार शहरात स्वच्छता करत नाही, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. शहरातील अतिक्रमण तत्काळ हटविण्यात यावे अशी मागणी देखील यावेळी नागरिकांनी केली. परिवहन विभागाच्या माध्यमातून छोट्या बसेस ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्यात याव्यात. दुय्यम निबंधक कार्यालयाच्या माध्यमातून सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र घेतल्याशिवाय खरेदीपत्र करण्यात येऊ नये. भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने करण्यात आलेल्या सिटी सर्वेमध्ये अनेक गंभीर चुका आहेत, त्या खात्याच्या वतीने दुरुस्त करण्यात याव्यात अशी मागणी देखील यावेळी नागरिकांनी केली. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेळेवर पाणी सोडण्यासाठी नियोजन करावे अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. यावेळी आमदार रोहितदादा पाटील यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना पाण्याचे योग्य नियोजन करा व नागरिकांच्या मागणीप्रमाणे व्यवस्थित पाणी द्या, मुबलक पाणी द्या असा सल्ला देखील दिला. अनेक शाळांच्या मूळ जमिनी मालकांच्या नावे आहेत. अशा शाळांमध्ये नवीन काम करताना मोठी अडचण होते, यासाठी आपण मार्ग काढावा अशी विनंती आमदार रोहितदादा पाटील यांना यावेळी नागरिकांनी केली. अंगणवाडी सेविका भरती प्रक्रिया पुन्हा राबविण्यात यावी. अंगणवाडी सेविका भरती प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप देखील यावेळी नागरिकांनी केला. कवठे महांकाळमध्ये झालेल्या आमसभेला राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याने चांगला संताप व्यक्त करण्यात आला. तब्बल 16 वर्षांनी होत असलेल्या आमसभेकडे सांगली येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी येणे पसंत केले नाही. यामुळे संतप्त झालेल्या आमदारांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.